मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवरील आपल्या सर्वांचीच आवडती आणि लोकप्रिय मालिका पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्रीने त्या या मालिकेतून निरोप घेतलेला आहे. तर नेमकी कोण आहे ते अभिनेत्री, काय आहे संपूर्ण माहिती ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका एक वेगळा विषय घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. सुरुवातीपासूनच या मालिकेवरती प्रेक्षकांनी भरभरून असं प्रेम केलं आणि कलाकारांनी देखील आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. पण अशातच आता मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री ही मालिका सोडली आहे. तर ती अभिनेत्री म्हणजे मालिकेमध्ये मिठू ही भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता परबने ही मालिका सोडलेली आहे आणि तिने सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर करत आपल्या चाहत्यांचे आभार मानले आहे आणि ती म्हणाली की तुम्ही माझ्यावरती खूप प्रेम केलं, असंच प्रेम कायम राहू द्या, मी लवकरच पुन्हा तुमच्या भेटीला येईल. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री प्राजक्ता परबचा पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेतील अभिनय कसा वाटत होता हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.